आषाढी एकादशीनिमित्त पंढरपूरला जाणाऱ्या वारकऱ्यांसाठी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल इथनं राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, आमदार आशिष शेलार यांनी नमो एक्सप्रेसचं आयोजन केलं होतं. या एक्सप्रेसमध्ये मोठ्या संख्येनं वारकरी वर्ग पंढरपूरला रवाना झालेत.
आज पंढरपूरला जाणाऱ्या वारकऱ्यांसाठी भारतीय जनता पक्षाच्या वतीनं ही नमो एक्सप्रेस या ठिकाणून सोडली जाते आहे. सन्माननीय मंगलप्रभात लोढाजी आणि आशिष शेलारजी यांनी पुढाकार घेऊन सर्व भाविकांकरता ही व्यवस्था केली आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की पंढरीची वारी हा मराठी माणसाचा सांस्कृतिक स्वाभिमान आहे, आध्यात्मिक स्वाभिमान आहे आणि विशेषतः ज्या वारकरी पंथाने भागवत ध्वजाची पताका शेकडो वर्ष उंच ठेवली, त्या भागवत धर्माचा सर्वात मोठा मेळा हा आपल्याला पंढरीला पाहायला मिळतो. विठू माऊलीच्या दर्शनाकरता आसुसलेला एक एक वारकरी कशाही पद्धतीनं तिथे पोचता आलं पाहिजे हा प्रयत्न करतो. आणि त्याचवेळी आमच्या मुंबईमधला जो वारकरी आहे, जो कुठे नोकरी करतोय, कुठे व्यवसाय करतोय, छोटं मोठं काम करतोय, पण मनामध्ये मात्र पंढरीची आस आहे आणि त्याला वाटतं मला जाता येईल का, त्यांच्याकरता ही व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे की त्यांनाही विठुरायाचं दर्शन हे त्या ठिकाणी मिळालं पाहिजे. ज्ञानेश्वर माऊली आणि जगद्गुरू तुकाराम महाराज यांच्या पादुकांचं दर्शन घेता आलं पाहिजे आणि विशेषतः विठू माऊलीचा आशीर्वाद हा प्राप्त करता आला पाहिजे. संदर्भात जी योजना माननीय मुख्यमंत्र्यांनी तयार केलेली आहे, कालच त्याचा GR देखील निघालेला आहे. त्यात प्रयत्न हाच आहे की मूळ मराठी माणूस असो का भारतीय असो, याच्या जीवनामध्ये आपल्या तीर्थक्षेत्रावर जाऊन आपण दर्शन घेतलं पाहिजे अशा प्रकारची भावना ही नेहमीच असते, परंतु प्रत्येकाला ते शक्य होत नाही आणि म्हणून सरकारने अशा मात्या पित्याचं पोर होऊन, मूल होऊन त्यांची व्यवस्था केली पाहिजे, याकरता ही व्यवस्था केली आहे.
विशाल गडावरचं अतिक्रमण काढलं गेलं पाहिजे, ही प्रत्येक शिवभक्ताची त्या ठिकाणी मागणी होती. अर्थात हे कायद्याने नियमाने तोडलं गेलं पाहिजे अशी सरकारची देखील भावना आहे. त्या दृष्टीनं त्या ठिकाणी सरकारच्या वतीनं देखील अतिक्रमण काढण्याची कारवाई ही करण्यात येते, करण्यात येणार आहे. आणि आत्ता जी परिस्थिती तयार झाली आहे त्याच्यामध्ये शांतता कशी प्रस्थापित करता येईल याला आमची प्राथमिकता आहे. पण केवळ विशाळगडच नाही तर इतिहासातल्या सगळ्या गडांवर त्या ठिकाणी झालेलं अतिक्रमण काढलं गेलं पाहिजे ही सरकारची भावना आहे. आश्चर्य वाटतं, छत्रपती शिवरायांच्या इतिहासावर काही लोकांनी अतिक्रमण करायचा प्रयत्न केला आणि ते अतिक्रमण जर निघत असेल तर महाविकास आघाडीच्या पोटात का दुखतं आहे? आता महाविकास आघाडीने हे स्पष्ट केलं पाहिजे, ते छत्रपती शिवरायांच्या बाजूने आहेत की त्यांच्या गडावर अतिक्रमण करणाऱ्या आणि हिरवे झेंडे लावून मिरवणाऱ्यांच्या पाठीशी आहेत.
समृद्धी.